या दोन घटनाबाबत जगद्गुरूंचं काय विचार आहे हा या अभंगातून मी मांडण्याचा प्रयत्न करतो. जन्म मरणाची विसरलो चिंता, तू माझ्या अनंता माय बापा. होतील ते डोळा पाहीन प्रकार, भय आणि भार निरसले. लिगाडाच्या मुळी होती पंचभूते, ज्याची त्या पुरते विभागिले. तुका म्हणे झाला प्रपंच पारखा, जीवासी सखा पांडुरंग. तर आपल्याला जो जन्म मिळतोय हा ह्या लिगाड, लिगाड याचा अर्थ लचांड असं आपण म्हणतो. काय लचांड मागं लागलं, तर हा जन्मच मुळात आपण सगळं उदारीचं भांडवल घेऊन आलेला आहे. लिगाडाच्या मुळी काय आहे तर होती पंचभूते. पंचमहाभूतापासून हा देह बनला आणि त्यात आत्मरूपी आपलं चैतन्य आपण स्थापित केलं. पण हे सगळं ज्याचं त्याला परत देऊन टाकलं. पृथ्वी पृथ्वी तत्वात गेली, अग्नी अग्नीत गेला, वायू वायूत गेला, आकाश आकाशात गेलं, मग उरलं काय? काय उरत नाही. असा जीवनाबाबतचा विचार जगद्गुरूंचा आहे. तुका म्हणे झाला प्रपंच पारखा, जीवासी सखा पांडुरंग. याचं कसं विश्लेषण करावं तसं करता येतं. म्हणजे जेव्हा प्रपंच पारखा होतो त्यावेळेला पांडुरंगाची भेट होते असं म्हणायला हरकत नाही, किंवा ज्यावेळेला पांडुरंगाची भेट होते त्यावेळेला प्रपंच पारखा होतो असं म्हणायला हरकत नाही. पण प्रपंचही पारखा झालेला नाही आहे आणि पांडुरंगाचीही भेट झाली आहे असं मात्र कधी असू शकत नाही. या तो प्रपंच आहे या तर पांडुरंग आहे. म्हणून तुका म्हणे झाला प्रपंच पारखा, ज्याचा प्रपंच पारखा झाला आहे त्याच्या जीवाला सख्य किंवा त्याच्या जीवाचा मैत्र कोणाशी आहे तर पांडुरंगाशी आहे, असं या अभंगाचा भावार्थ आहे. जन्म मरणाची विसरलो ओ चिंता, जन्म मरणाची विसरलो चिंता, जन्म मरणाची विसरलो चिंता,
जन्म मरणाची विसरलो
जन्म मरणाची विसरलो चिंता, जन्म मरणाची विसरलो चिंता. तू माझा अनंता, तू माझा अनंता, तू माझा अनंता माय बापा, तू माझा अनंता माय बापा, तू माझा अनंता माय बापा, तू माझा अनंता माय बापा. होतील ते डोळा पाहिन प्रकार, होतील ते डोळा पाहिन प्रकार.
होतील ते डोळा
अनेकदा
होतील ते डोळा
भय आणि भार, भय आणि भार, भार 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 भय आणि भार, भय आणि भार, भय आणि भार निरस भय आणि भार, भय आणि भार निरस निरस भय आणि भार. मदरे रे सा धनी रे नि द धनी प म म प प द नि द प म ग प प प the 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 नि द प द म प ग ध प ग रे सा. भय आणि भार म द म. षड्जाकडे जाताना तेवढा तीव्र मध्यम आहे. म ग सा भय आणि भार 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 भय आणि भार भार भय आणि भार निरस भय आणि भार निरसली भय आणि भार भय आणि भार निरसली. होतील ते डोळा पाहिन प्रकार, होतील ते डोळा पाहिन प्रकार,
होतील ते डोळा.
पाहिन प्रकार.